नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी बनवणार आहे गावरान सुकट आणि घेवडा सोबत. तर तुम्ही बघू शकता इथे मी पॅनमध्ये, म्हणजे हा कढई पॅन आहे, तर ह्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. चुलीवरचंच आहे आपलं हे जेवण, त्याच्यामुळे स्किप करू नका व्हिडिओ आणि पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण गावरान आहे म्हणून तुम्हाला सांगते मी. तर इथे मी तेलामध्ये तेल छान तापलेलं आहे आणि मी आता तेलामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा आपल्याला एकदम नरम सूत करून घ्यायचा आहे, म्हणजे शिजून घ्यायचा आहे. तर मी त्याच्यामध्ये पूर्ण कांदा टाकून शिजवून घेते आहे. गावाकडे किंवा कुठे पण बोला तर सुकट फेमस आहे, सगळ्यांना सुकट आवडते किंवा सगळ्यांना माहितीसुद्धा आहे सुकट. तर म्हणूनच ही रेसिपी मी घेऊन आलेली आहे. अगदी सोपी आहे, टेस्ट पण लागते. तर तुम्ही बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकते आहे. तुम्ही मिरचीची पेस्ट तुम्हाला टाकायचीच आहे असं नाही, मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे, तर तुम्ही ती स्किप करू शकता. आलं लसणाची पेस्ट आपण सगळीकडे म्हणजे मच्छीच्या जेवणामध्ये वापरतोच, तर तुम्हाला मिरचीची पेस्ट त्याच्यामध्ये टाकायची आहे की नाही ते तुमच्यावर आहे अवलंबून. तर हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे मस्त. आता इथे मी टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो एक मी छोटा टोमॅटो घेतलेला आहे, तो आपण छान कट करून ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हे आपण व्यवस्थित शिजवून घेऊयात. मी टोमॅटो नेहमी फोडणीवरच टाकते. एक छान ग्रेव्ही आली, टोमॅटो शिजला की तो व्यवस्थित लागतो, कारण मग जेवण झाल्यानंतर त्याच्यात टोमॅटो टाकला तर तो टोमॅटो शिजत नाही व्यवस्थित आणि वेगळा राहतो, त्याच्यामुळे मला तो नाही आवडत. तर मी ह्याच्यामध्ये आता मसाला, गरम मसाला आणि हळद टाकते आहे. तर हे आपण आता मिक्स करून घेऊयात. तर हे आपण मस्त मिक्स करून घेऊयात. मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी मसाला शिजवून घेत आहे. एक तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा असतो, म्हणजे छान लागतं ते. आता इथे मी घेतलेले आहे सुकट. सुकट छोटी सुकट आहे आणि ही मी स्वच्छ दोन पाण्यात धुवून घेतलेली आहे. तर ही आपण जवला सुकट आहे, छोटी सुकट. तर ही आपण पूर्ण मिक्स करून घेऊयात.
तेही मस्त मी मिक्स करून घेत आहे. आता इथे मी ह्याच्यामध्ये घेवडा टाकणार आहे, काही भाज्या टाकणार आहे. वांगा आणि सुकटचा कॉम्बिनेशन चांगला लागतो, त्याच्यामुळे मग मी वांगा घेतलेला आहे, घेवडा घेतलेला आहे आणि फ्लॉवरचे छोटे काप घेतलेले आहे. फ्लॉवर मी यासाठी टाकलेला आहे जेणेकरून त्याला जो एक वास येतो मच्छीला, तर तो भाजीचा वास यावा, म्हणजे जास्त मच्छीचा वास नको यायला, म्हणून मी ह्याच्यामध्ये फ्लॉवर केले टाकलेला आहे, जेणेकरून थोडासा गोडपणा येईल. आणि ह्याच्यामध्ये मी वांगा टाकलेला आहे आणि ह्या आपल्या घेवड्याच्या शेंगा. तर मी हे सगळं मिक्स करून घेत आहे. आपण कसं गावामध्ये राहतो तेव्हा गावातल्या वेगवेगळ्या गोष्टी, काही पारंपरिक गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. तर त्याच गोष्टीमधून आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा अंदाज येतो की काय आहे, कसं राहणीमान आहे गावाकडचं. तर तुम्ही गावाकडे जर आलात किंवा गावाकडचं वातावरण बघितलं, त्यांचं राहणीमान बघितलं, तर शहरापेक्षा खूप वेगळं असतं. तर इथे मी आता मीठ घेतलेलं आहे आणि म्हणजे हे आपल्याला खडा मीठ, मी जास्त खडा मीठच यूज करते. आणि चवीपुरतं आपल्याला जितकं मीठ टाकायचं आहे ते आपण टाकून घ्यायचं. मी जास्ती करून खडी खडा मीठ वापरते, कारण गावाकडे जास्त आपण जी मिर मिठाची आपण पेस्ट म्हणतो बोलतो किंवा पावडर बोलतो, सॉरी पावडर बोलतो आपण, तर ती पावडर आपण जास्त नाही यूज करत. तर इथे मी झाकण ठेवला होता आणि मी एक वीस मिनटं झाकण ठेवला होता, हे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे म्हणून. तर मी घेवडा आणि वांगा फ्लॉवर हे शिजवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्हाला चुली चुलीवर कसं चुलीवरचं जेवण असं ते जास्त धूर धूर येतो दिसतो, त्याच्यामुळे कॅमेऱ्यामध्ये तितका दिसत नाही आहे व्यवस्थित, तर त्याच्यामुळे ते थोडंसं ब्लर होऊन जातं आहे. तर हे आपलं झालेलं आहे शिजवून. तर हे मी याच्यातला जो रस्सा आहे तो सगळा आटून घेत आहे, म्हणजे चांगली लागेल. आणि मी आटवताना त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते, जेणेकरून कोथिंबीर थोडीशी शिजली तर जरा चव छान येते. तर मी इथे कोथिंबीर टाकून घेत आहे.
तर हे कोथिंबीर टाकून माझं झालेलं आहे आणि मी चुलीवरून काढलेलं आहे हे. तर तुम्ही बघू शकता मस्त छान आटलेलं आहे आपलं आणि गावरान सुकट त्याच्यासोबत घेवडा खाण्यासाठी तयार आहे. तर मी मस्त ताव मारणार आहे. मी भाकरीसोबत ही सर्व केलेली आहे. मस्त गरमागरम तांदळाची भाकरी, कांदा, मिरची आणि गावरान सुकट. तर ही माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि नक्की ट्रायसुद्धा करा आणि मोस्ट ऑफ चुलीवर करा, कारण चुलीवरची चुलीवरचं जेवण खरंच खूप टेस्टी असतं बाकीच्या जेवणापेक्षा. म्हणजे आपण बोलतो की जग मॉडिफाय होतं आहे, खूप शहरीकरण होतं आहे, गावांमध्ये पण खूप वेगवेगळ्या गोष्टी हल्ली ऑटोमेशन झालेलं आहे सगळीकडे. तर बरंच मॉडिफाय होत आहेत गोष्टी, पण जी चव, अस्सल चव जी गावाकडे आहे, चुलीमध्ये आहे, चुलीच्या जेवणामध्ये आहे, तर ती चव कुठेच नाही आहे. तर तुम्ही बघू शकता आणि मी गावाकडे गावाकडेच राहत आहे, त्याच्यामुळे मी ते जपते आहे.